पूर्वीपासून प्रवासात नेण्यासाठी चालत आलेला पारंपरिक पदार्थ म्हणजे गुळाची दशमी. बऱ्याचदा गुळाची दशमी करताना काय होतं तर दशम्या ह्या कडक होतात किंवा वातड होतात. बऱ्याच पद्धतीने असं होतं की दशमी थोड्या वेळापर्यंत मऊ लुसलुशीत राहतात आणि नंतर कडक किंवा वातड होतात. कारण दशमी बनवण्यासाठी बऱ्याच वेळी गूळ पाण्यात किंवा दुधात विरघळेपर्यंत गरम करतात, परंतु त्यामुळे दशमी थोडा वेळ नरम राहते आणि जसजशी थंड होते हळूहळू कडक किंवा वातड व्हायला सुरुवात होते, चावायला सुद्धा कठीण होते. परंतु आपण आज जी ही पद्धत बघणार आहोत त्यामुळे ह्या दशम्या अजिबात कडक अथवा वातड होत नाही, तर छान अशा मऊ लुसलुशीत राहतात. आपण हे ना ज्या पद्धतीने ही दशमी तयार केलेली आहे त्यामुळे त्याला भरपूर असे पदर सुटतात, अजिबात कडक किंवा वातड होत नाही आणि सात ते आठ दिवस अगदी आरामात टिकतात आणि छान अशा मऊसूद राहतात. तर हाय हॅलो नमस्कार, मी तुमचे सर्वांचे redchillilifestyle या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत आणि सात ते आठ दिवस टिकणारी प्रवासासाठी नेण्यासाठी गुळाची गोड दशमी. सात ते आठ दिवस मऊ लुसलुशीत राहण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. दशमी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. वजनीप्रमाणे म्हणाल तर मी इथे अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे आणि कपाच्या मेजरमेंटने जर घ्याल तर इथे मी चार कप गूळ चिरून घेतलेला आहे. चार कप गुळाच्या प्रमाणात आपल्याला इथे दोन कप रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, आपल्याला दूध हे रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, थंड किंवा गरम किंवा कोमट असं घ्यायचं नाही आहे. रूम टेम्परेचरचं दोन कप दूध गुळामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही एक अर्धा तास किंवा एक पंधरा ते वीस मिनटं गूळ दुधामध्ये आधीच भिजत टाकून द्यायचा. इथे मी सर्व गूळ छान असा मिक्स करून घेतलेला आहे. गूळ पूर्णपणे विघळ विरघळलेला आहे आणि नंतर तो मी गाळणीने गाळून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला एक चार चिमटी मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ टाकले तर चव अप्रतिम लागते. गूळ विरघळल्यानंतर तो मी गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतला होता, जेणेकरून गुळामध्ये काही काडी कचरा असेल तर तोही निघून जाईल. आता ह्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि इथे साजूक तूपही मी रूम टेम्परेचरचंच घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जायफळ पावडर किंवा वेलची पावडरही घालू शकतात.
हे सर्व जिन्नस सर्व मिक्स झालेले आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मावेल तसं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तुम्ही जर ह्या प्रमाणात चार कप गूळ घेतलेला असेल तर तुम्हाला साडेपाच कप गव्हाचे पीठ लागेल. तर मी इथे प्रथम तीन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये गुळाचे मिश्रण टाकून घेणार आहे. लक्षात असू द्या, गूळ आणि दुधाच्या मिश्रणामध्ये मावेल इतके हळूहळू आपल्याला गव्हाचे पीठ मिक्स करायचे आहे आणि सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळताना तुम्हाला थोडा सैलसर असाही वाटू शकतो, परंतु तो जसा जसा वेळ जाती तसं तसं ते घट्ट होत जातो. त्यामध्ये आपल्याला अजून साजूक तूप टाकून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि चार ते पाच मिनिट झाकून ठेवायचा आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपण लगेचच दशमी लाटायला घेणार आहोत, कारण जसं जसे पीठ आपण जास्त वेळ ठेवू तसं तसं हे पीठ घट्ट होत जातं. आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही दशमी लाटू शकता. आता इथे मी दशमीला जास्त पदर येण्याकरता आपण जसं पोळीला पूड करतो तसं पूड बनवणार आहोत. तर ह्या पद्धतीने गोळा थोडा लाटल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्वीकडून तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावरती थोडं पीठ, कोरडं पीठ भुरभुरायचं आहे. त्यानंतर परत एक बाजू फोल्ड केल्यानंतर त्यावरतीही आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं कोरडं पीठ भुरभुरायचं आहे आणि असा त्रिकोणी गोळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गोल अशी दशमी लाटून घ्यायची आहे. दशमी लाटताना आपल्याला जेवढा कमी गव्हाचा पिठाचा वापर करता येईल तेवढा पिठाचा वापर कमी करायचा आहे आणि सॉफ्ट अशी दशमी लाटून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी तुम्ही दोन पुडाच्याही दशम्या करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट फुलक्यासारख्याही लाटू शकतात, परंतु ह्या पद्धतीने केल्या तर मऊसूट होतात. आता आपण ही दशमी शेकून घेऊया. तवा तापल्यानंतर आपल्याला दशमी मीडियम फ्लेमवरती शेकून घ्यायची आहे, कारण आपण हाय फ्लेमवरती जर दशमी शेकली तर त्यामध्ये गूळ असल्यामुळे दशमी करपल्या करपल्याची जास्त शक्यता असते. दोन्ही साईडनी तेल किंवा तूप टाकून आपल्याला दशमी छान खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. तुपाऐवजी जर तुम्ही तेलाने दशमी शेकली तर ती दोन दिवस अजून जास्त टिकेल. तुम्ही बघू शकता गुळाची दशमी असूनही ती फुगलेली आहे. ह्यावरूनच कळते की आपली दशमी किती मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. अशा प्रकारे मी सर्व दशम्या करून घेतलेल्या आहेत. इथे मी वापरले तसे जर तुम्ही चार कप गुळामध्ये अर्धा किलो गुळामध्ये जर दशम्या बनवणार असाल तर त्यामध्ये सतरा ते अठरा मोठ्या साईजच्या दशम्या होतात. म्हणजे भरपूर दिवसासाठी, भरपूर लोकांसाठी, लांबच्या प्रवासासाठी ह्या दशम्या आपल्याला व्यवस्थित होऊ शकतात. तुम्ही जर छोट्या साईजमध्ये केले तर आप चोवीस ते पंचवीस दशम्या आरामशीर होऊ शकतात.
अशा पद्धतीने तुम्ही नक्की दशम्या करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून प्रत्येक नवनवीन पदार्थ आणि पारंपरिक पदार्थ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद.